नमस्कार, जय शिवराय. तुमचा सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ना आज मी आणि मम्मी वाडीक जातलो. मम्मीची जरा तब्येत बरोबर नाही आणि जरा घरात ना बाजार पण घेऊचा असा त्याच्यामुळे आणि थोडीफार खरेदी पण करूची आहे. तर चला मग तुमका आज वाडीतलो बाजार दाखवत आहे. तो वाडीक तो काढू पटपट बोल, काय काढू त्या.
सगळं.
सगळं काढू. राज्य या काढताय.
म्हणजे राज्य घेऊन जाणार फक्त.
तर आता मी घरातनं सुटलो. आता मी 11च्या बसला जातो वाडीक जाऊक. तर आत्ताच आम्ही देवळाकडे पोचलो. 11च्या बसने जातलो आणि आज सोमवार असा, श्रावण सोमवार, मम्मीचो उपवास पण असा. तर म्हटलं मंदिरात पण जाऊन येऊया. तर चांगल्या सवडीन आमका भटजी काका पण भेटले, पूजा करू किल्लेले आणि मराठी शाळा पण चालू असा आणि त्यांचो ड्रेस पण चेंज केला, तुम्ही बघितला असतलाच. आमका असे ड्रेस नव्हते. अजून काय बस येऊक नाही, थांबलो आम्ही सर स्टँडवर. देऊळवाडी उलटी दिसता. आणि आज पावसान थोडा वातावरणाक एकदम असा निमराचा झाला, पाऊसच नाही आज. बघूया आता बस कधी येतात ते. एका तासाच्या प्रवासानंतर फायनली आम्ही सावंतवाडीत पोचलो. आता हिसरसून साक्षीक घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये जातलो. आता आम्ही वाडीक पोचलो आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जातो, कारण की थंयसर चांगले सोयी सुविधा असतात आणि जाता आता राजवाडो लागतात. तर मी तुमका एक राजवाड्याचा नजारा पण दाखवत आहे. आणि ह्या सावंतवाडीतला मोती लेक असा, तुमका सगळ्यांका माहीत असतला सावंतवाडीकरांका. आणि ह्या RPDचा स्टुडंट. तर आम्ही आता पोचलो सरकारी हॉस्पिटलच्या थंयसर. बरीच गर्दी होती आणि बऱ्याच गर्दीनंतर मम्मीचा नंबर लागलो. हॉस्पिटलमध्येच 1 वाजलेत. वरती मम्मी ब्लड टेस्ट करून गेले.
बरोच वेळ झाला आमका हॉस्पिटलमध्ये गर्दी होती आणि आता आम्ही बाहेर पडलो. 1 वाजले. आमका अडीचच्या बसला जायचं होतं, पण माका काय वाटलं नाही, शक्यता कमी अडीचच्या बसला गावाची. तर बघूया आता बाजारात जाऊया. हां.
आम्ही आता आलो आहे तळ्यापाटी.
तुतारी. आता कसे जाऊया म्हणजे काम. तर आता आम्ही आपल्या बाजारमध्ये जातो. आपल्या बाजारमध्ये जरा खरेदी करू. पटपट उशीर केलं आमका. साबुदाणे. माका मिसळ पावचा मसालाच गावाना.
सोयाबीन हया.
सोयाबीन टाक. किती रुपये साक्षी बघ.
30. 15 30 नको तुम्ही.
फायनली माका मिसळ पावचा मसाला भेटला आणि पाणीपुरीचा सुद्धा. तर पुढे बघूया, मी मिसळ पाव आणि पाणीपुरी नक्की करतले. आणि अशा प्रकारे आमचा बाजार घेऊन झालेला असा. इतके वाड फिरायला पण निव्वळ उपाशी. मस्तपैकी सकाळची चपाती आणि कोबीची भाजी आता ती खाता आणि यांना खिचडी करता. मम्मीचा उपवास हा. ठसको लागलो. काय ना खडे आता खडे कलसाक गलसा गुंजे मेल्या क्लासाक खेका क्लासाक गलसाक म्हणता गलसाक. जा बाय. कधी येताला आता सांची गणत चल. आ तवसा अभ्यासच करतला जा. गणू क्लासाक गेलो तोपर्यंत मम्मीकडे मस्त खिचडी गेलेली आणि भूक लागली आमका. येपर्यंत आमका 3:30 वाजले आणि हॉस्पिटलमध्ये जास्त काम असल्यामुळे आम्ही बेगीन आयलो. बसान बसान कंटाळलो. तर आता अशीच जाऊन ना मी गणपती बघूक जाता. एक झलक गणपतींची बघून या, मूर्ती किती कशी झाले ते, कारण की बरेच दिवस झाले आम्ही जाऊन इल्लेलो. तर बघूया. चला चला मंडळी, गणपती बघूक चला आता.
थोड्यासाठी
प्रबाळ लायतात गणपतीचा. ह्यो कोणचो?
तर मंडळी, अशीच एक फेरी जाऊन येऊन गणपती बघूक गेलेलो. अष्टमीनंतर त्यांका शेड दितले, तोपर्यंत अजून मूर्तिकाम चालूच असा. मागे येलेलो तेव्हा गणपतीची सोंड, थोडेसे हात, परत त्यांका व्यवस्थित व्यवस्थित आकार वगैरे दिवचो होतो, पण आता चांगल्या प्रकारे काम करून झालेला असा. आणि आजच्या दिवसाचो इस्कट केलं म्हणजे आजचो दिवस तर घालयलो हो. सावंतवाडीक जाऊन इलय, बसमधनं इलय, बसमध्ये भरपूर गर्दी होती. आणि आता मंडळी, लवकरच भेटाया उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care. आणि व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असता तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर, आणि शेअर करा व्हिडिओ.